नमस्कार, मी पूर्वा तुमच्या सर्वांचं Sakhi Sangini's Kitchenमध्ये खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया.
उपवासाचा पहिला पदार्थ आपण करणार आहोत उपवासाची भजी. उपवासाची भजी करण्यासाठी मी सर्वप्रथम बाउलमध्ये 2 मोठ्या आकाराचे बटाटे मोठ्या किसणीने किसून घेतलेले आहे. या ठिकाणी किसणी मोठी वापरायची आहे आणि जाडसर किसच आपल्या इकडे हवा आहे. मी इथे बटाट्याचा किस स्वच्छ 2 ते 3 वेळेस धुवून त्यातील संपूर्ण स्टार्च काढून घेतला आहे आणि याला प्रेस करून त्यातील पाणी संपूर्ण काढून टाकले आहे. आता या ठिकाणी मी 3 ते 4 हिरव्या मिरच्या, अर्धा इंच आलं तसेच अर्धा लहान चमचा जिरं घेऊन त्याची पेस्ट केली आहे, ती 1 चमचा घालणार आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार पेस्ट इथे कमी अधिक करू शकता. आता या ठिकाणी यामध्ये चवीपुरतं उपवासाचं सेंधव मीठ घालायचं. जर तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये पाव टीस्पून मिरेपूड घालायची, सोबतच अर्धा लहान चमचा जिरेपूड घालायची. इथे आता आपण राजगिरा पीठ ॲड करूया. या चमच्याने हे 2 चमचे राजगिरा पीठ आहे. मी हे राजगिऱ्याचं पीठ घरीच तयार केलं आहे. थोडा राजगिरा तव्यावर गरम करून घेतला. राजगिरा या ठिकाणी आपल्याला भाजायचा नाही, नुसतं गरम करून घ्यायचं आहे. गरम करून झाल्यावरती याची मिक्सरमधनं बारीक पावडर करून घेतली आहे. मी आता यामध्ये या चमच्याने 4 चमचे साबुदाण्याचं पीठ घालणार आहे. बाकी 1 चमचा शिल्लक ठेवायचा आहे. मी साबुदाणा थोडा तव्यावर गरम करून मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. तुम्ही या ठिकाणी साबुदाणा 1 तासापर्यंत उन्हामध्ये ठेवून याचं पीठ तयार करू शकता. आता पुढचं पीठ यामध्ये वरई किंवा भगरचं पीठ घालायचं. जर तुम्ही महाशिवरात्री या उपवासाला वरई खात नसाल तर तुम्ही हे पीठ स्किपसुद्धा करू शकता. आता यामध्ये या चमच्याने 4 चमचे वरई किंवा भगरचं पीठ घालूया. मी भगर मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. तुम्ही हे सर्व पीठ रेडीमेडसुद्धा वापरू शकता. आता हे सर्व साहित्य एकत्र करून एकजीव करून घ्यायचं. चांगलं चोळून चोळून आपल्याला हे पीठ चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण एकजीव करताना यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही. बटाट्याच्या किसामध्ये थोड्याफार प्रमाणात पाणी असतंच आणि त्यामुळे यामध्ये अजिबात पाणी वापरायचं नाही आहे. आणि हे पीठ चांगलं मळून मळून घ्यायचं आहे, चांगलं चोळून घ्यायचं आहे, सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचं. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता अशा प्रकारे हे पीठ चांगलं चोळून घ्यायचं आहे. पिठाला बाइंडिंग यावं इतपत यामध्ये आपल्याला पीठ घालायचं आहे. आता यामध्ये मी अजून 1 चमचा साबुदाण्याचं पीठ घालणार आहे. आता हे सर्व या ठिकाणी सर्व एकत्र एकजीव करून घ्यायचं आहे.
आता आपल्या या ठिकाणी भजीसाठी लागणारं मिश्रण तयार झालेलं आहे. आता मी तुम्हाला हातामध्ये थोडंसं मिश्रण घेऊन दाखवते. असा जर गोळा तयार झाला तर आपल्या या ठिकाणी परफेक्ट असं बाइंडिंग तयार झालं आहे. थोडं मिश्रण हातामध्ये घेऊन अशा प्रकारे चपटं करून ही भजी सोडून घ्यायची आहे. दुसऱ्या बाजूला मी कढईमध्ये तेल चांगलं गरम करून घेतलं आहे. आता आपण यामध्ये हळूवारपणे ही भजी सोडून घ्यायची आहे. कढईमधलं तेल हे नॉर्मल टेम्परेचरवरती गरम झालं आहे. या ठिकाणी खूप जास्त तेल गरम नसावं, नाहीतर भजी लगेच लालसर येतील. भजी तेलामध्ये सोडल्यावर एका बाजूने 1 मिनिटांपर्यंत व्यवस्थित फ्राय करून घ्यायची, मगच दुसऱ्या बाजूने पलटवावे व दुसऱ्यासुद्धा बाजूने चांगली 1 मिनिटांपर्यंत फ्राय करून घ्यायची. ही सर्व भजी मध्यम आचेवरती तळून घ्यायची आहेत. आता दोन्ही साईडनी भजी चांगली खमंग फ्राय झालेली आहे. आता आपण ही भजी काढून घेऊयात आणि अशाच प्रकारे सर्व भजी आपण तळून घ्यायची आहे. या ठिकाणी गरमागरम उपवासाची भजी तयार झालेली आहे. आपण करणार आहोत उपवासाला केली जाणारी साबुदाण्याची खिचडी. बाउलमध्ये 1 कप साबुदाणा घेतला आहे. हा साबुदाणा मीडियम साईजचा आहे, खूप जास्त बारीक साबुदाणा घ्यायचा नाहीये. आता हा साबुदाणा 3 ते 4 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, जेणेकरून यातील स्टार्चचं प्रमाण थोडं कमी होईल आणि खिचडी करताना ती चिकट होणार नाही. साबुदाणा स्वच्छ धुवून झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा दही ॲड करायचं आणि दह्याने साबुदाणा भिजवून घ्यायचा आहे. साबुदाणा मुरेल इथपर्यंतच पाणी यामध्ये घालायचं आहे, खूप जास्त पाणी घालायचं नाही. आता हा साबुदाणा 5 ते 6 तास किंवा रात्रभर भिजवून घ्यायचा आहे. कढईमध्ये मी 1 चमचाभर साजूक तूप घातलं आहे. तुम्ही तेलसुद्धा घालू शकता, पण तुपामध्ये तयार केलेली खिचडी ही खूपच अप्रतिम लागते. जर तुम्हाला तूप आवडत नसेल तर तुम्ही तेल वापरले तरीसुद्धा चालेल. तूप थोडं गरम झाल्यावरती यामध्ये अर्धा लहान चमचा जिरं घालायचं. जिरं छान फुलल्यावरती यामध्ये 2 बारीक कापून घेतलेल्या हिरव्या मिरच्या घालायच्या आणि त्या छान तुपावरती परतवून घ्यायच्या आहेत. आणि लगेचच यामध्ये 2 उकडलेले आणि बारीक चिरून घेतलेले बटाटे घालायचे आहेत आणि हे तुपावरती छान 1 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचे. बटाटे तुपावर छान फ्राय झाल्यावरती यामध्ये रात्रभर भिजवून घेतलेला साबुदाणा घालायचा. तुम्ही बघू शकता साबुदाणा किती मोकळा झालेला आहे. आता छान 2 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचा आहे. आता यामध्ये ताजा 1 कपभर जाडसर भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालायचा. यामध्ये जाडसर शेंगदाण्याचा कूट घातल्यामुळे खिचडी चांगली चविष्ट बनते आणि जेव्हा आपण ही साबुदाण्याची खिचडी खातो तेव्हा शेंगदाणे दाताखाली आले की अजूनच चांगले लागतात. आता यामध्ये गरजेनुसार उपवासाचं सेंधव मीठ घालायचं आहे. जर तुमच्याकडे सेंधव मीठ नसेल तर तुम्ही साधं मीठ वापरलं तरीसुद्धा चालेल, पण शक्यतो उपवासाला सेंधव मीठच घालायचं आहे. आता ही खिचडी झाकण लावून 2 मिनिटांपर्यंत मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे.
आता खिचडी छान खालून वरपर्यंत परतवून घ्यायची आणि आता यामध्ये अर्धा लहान चमचा साखर घालायची आणि अर्धा लिंबू पिळून घालायचा आहे आणि हे सर्व छान 1 मिनिटांपर्यंत परतवून घ्यायचं. जर तुम्हाला वाटले की खिचडी थोडी कोरडी झाली आहे तर तुम्ही या स्टेजला थोडं खिचडीवर दूध शिंपडावे, जेणेकरून ही खिचडी थोडी मऊसूत होईल. आता अजून झाकण ठेवून खिचडी 2-3 मिनिटांपर्यंत शिजवून घ्यायची. आता झाकण काढून खिचडी खालून वरपर्यंत छान फिरवून घ्यायची. तुम्ही बघू शकता खिचडी छान मोकळी झालेली आहे. आता आपण गॅस बंद करून घ्यायचा आणि याच्यावर झाकण ठेवून खिचडी छान वाफेवरती शिजवून घ्यायची. लहान लहान टिप्स वापरून साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे. उपवासाचे इडली डोसे कसे करायचे ते बघूया. इथे मी 2 कप भगर घेतला आहे. काही भागामध्ये त्याला वरेसुद्धा म्हटले जाते. मी हा भगर मिक्सरमध्ये थोडा बारीक करून घेतला आहे. अर्ध वाटी साबुदाणा मी मिक्सरमधनं बारीक करून घेतला आहे. पाऊण वाटी आंबट दही, मीठ आणि बेकिंग सोडा. मी इथे 2 वाटी भगरला 6 चमचे साबुदाणा घेतला आहे. मी ह्या वाटीच्या मेजरमेंटने 2 वाट्या भगर घेतला आहे. आता यामध्ये मिक्सरमधून बारीक केलेला साबुदाणा ॲड करूया. पाऊण वाटी आंबट दही घेऊया. आता आपण हे सर्व एकत्र करूया. आता यामध्ये चवीनुसार मीठ टाकून घेऊया आणि सर्व पुन्हा एकदा एकत्र मिक्स करून घेऊ. आता यामध्ये थोडे पाणी घालूया आणि सर्व नीट पुन्हा मिक्स करूया. एकाच वेळेस खूप पाणी नाही टाकायचे, नाहीतर आपले मिश्रण पातळ होऊ शकते. थोडे थोडेच पाणी घालायचे. तुम्ही पाहू शकता आपले मिश्रण तयार झालेले आहे. जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही. आता आपण हे मिश्रण 20 मिनिटांसाठी झाकून ठेवू. तुम्ही बघू शकता 20 मिनिटांनंतर आपल्याला छान परफेक्ट कन्सिस्टन्सी भेटली आहे इडली डोसे करण्यासाठी. आता आपण यामध्ये अर्धा लहान चमचा बेकिंग सोडा घालून घेऊ. आपण थोडे पाणी टाकून घेऊ, त्यामुळे जो आपला खाण्याचा सोडा आहे थोडा तो ॲक्टिवेट होईल. सर्वात प्रथम ह्या मिश्रणाच्या इडल्या करूया. त्यासाठी इडली पात्राला तेलाने ग्रीस करूया आणि यामध्ये मिश्रण भरून घेऊयात. ह्या इडल्या उपवासाच्या असल्या कारणाने मी इथे शेंगतेल वापरत आहे ग्रीसिंगसाठी.
अशाच प्रकारे सर्व इडली पात्रांमध्ये मिश्रण भरून घेऊयात. मिश्रण इडली पात्रांमध्ये भरून झालेले आहे. आता आपण हे वाफवून घेऊ. मी 10 मिनिटं आधीच इडली कुकरमध्ये पाणी घेऊन ते गरम करून घेतले आहे. आता यावर स्टँड ठेवून घेऊ आणि झाकण लावून 10 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवर वाफवून घेऊ. 10 मिनिटांनंतर आपल्या इडल्या तयार झालेल्या आहे. आता आपण ह्या थोड्या वेळासाठी 2 ते 3 मिनिटांसाठी झाकून ठेवू आणि थंड झाल्यावरती आपण यातल्या इडल्या काढून घेऊ.
आता जवळपास 10 मिनिटांनंतर इडली पात्र थंड झाले आहे. आता आपण यातून इडल्या काढून घेऊ. तुम्ही बघू शकता किती पटकन इडल्या निघत आहेत आणि आपल्या खूप छान इडल्या झालेल्या आहे. अशा प्रकारे आपण सगळ्या इडल्या काढून घेऊ. मी तुम्हाला एक इडली मोडून दाखवते. तुम्ही बघू शकता किती सॉफ्ट आणि स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे. तुम्ही नक्की घरी ट्राय करा. आता आपण ह्याच उरलेल्या मिश्रणाचे डोसे तयार करून घेऊ. मी पॅन गरम करून घेतला आहे. आता पॅनला टिश्यू पेपरने तेल लावून घेऊ. टिश्यू पेपरने पॅनला तेल लावल्यामुळे पॅनला एकसारखे तेल लागते आणि यावर चम्मचच्या साहाय्याने बॅटर टाकून घेऊ. तुम्ही बघू शकता किती छान छोटासा डोसा मस्त तयार झालेला आहे. आता आपण वरून तेल लावून घेऊ. तर जवळपास 2 मिनिटांनंतर आता आपण हे पलटवून घेऊया. तुम्ही बघू शकता एका बाजूने डोसा मस्त खमंग भाजून झाला आहे. आता दुसऱ्या बाजूने डोसा 15 ते 20 सेकंद भाजून घेऊ आणि काढून घेऊया. अशा प्रकारे उपवासाची इडली आणि उपवासाचे डोसे तयार झालेले आहेत. आता आपण साबुदाणा वडे तयार करूया. मी बाउलमध्ये 1.5 वाटी साबुदाणा स्वच्छ धुवून 3 ते 4 तास भिजवून घेतला आहे. आता यामध्ये एक मोठा बटाटा उकडून स्मॅश करून घेतलेला आहे. साबुदाणा वड्यामध्ये उकडलेले बटाटे घातल्यामुळे वड्यांना छान बाइंडिंग करता येतं. अर्धा चमचा जिरे घातलेला आहे. अर्धा लहान चमचा काळी मिरे पूड घालूया. मी इथे 3 हिरव्या मिरच्यांची मिक्सरमधून पेस्ट करून घेतली आहे. याआधी आपण मिरेपूड घातली होती. तुम्ही तुमच्या आवडीनुसार मिरेपूड आणि मिरची घालू शकता. चवीनुसार सेंधव मीठ घालूया. आता यामध्ये अर्धा लिंबाचा रस घालूया. लिंबाचा रस घातल्यामुळे साबुदाणा वडे पचायला हलके जातात.
2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालूया. आता हे सर्व एकत्र एकजीव करून घेऊ. ह्याचा गोळा तयार करायची गरज नाही, नुसतं हे एकत्र एकजीव मळून घ्यायचं आहे. मिश्रण एकत्र मळून झालेलं आहे. आता थोडे मिश्रण हातामध्ये घेऊन एका हाताने गोल गोळा तयार करायचा आहे आणि तो गोळा दुसऱ्या हाताच्या तळहातावर गोळा ठेवून तो अशा प्रकारे मध्ये प्रेस करून घ्यायचा आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. वडा खूप जास्त जाड करायचा नाही, नाहीतर वडा आतून शिजणार नाही. अशा प्रकारे मी सर्व वडे तयार करून घेतले आहे. आता आपण हे वडे तळून घेऊया. आता आपण ह्याच गरम तेलामध्ये साबुदाण्याचे वडे तळून घेऊया. साबुदाणा वडा तळताना मीडियम फ्लेमवरच तळायचा आहे, जास्त हाय फ्लेमवर तळायचा नाही, नाहीतर तो आतून कच्चाच राहील. 2 ते 3 मिनिटांनंतर वडे पलटवून घेऊ आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 ते 3 मिनिटं तळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता 2 मिनिटांनंतर साबुदाण्याचे वडे तयार झालेले आहेत.
चला तर आता उपवासाचं मिल्कशेक कसं करायचं ते पाहूया.
इथे मी मिक्सर पॉटमध्ये 10 ते 12 बदाम 3 ते 4 तास भिजवून त्याच्या साली काढून घेतले आहे. त्याचबरोबर 10 ते 12 काजू घेतले आहे आणि हे दोन्ही आता मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे. काजू आणि बदाम बारीक करून झाल्यावर त्याच पॉटमध्ये मी 5 ते 6 खजूर घेतले आहे आणि त्याच्या बिया काढून घेतल्या आहे. आता हे सुद्धा मिक्सरमधून बारीक करून घेऊया. आता या ठिकाणी ब्लेंडरच्या पॉटमध्ये मिक्सरमधून बारीक केलेले काजू, बदाम आणि खजुराची बारीक करून घेतलेली पेस्ट घालूया. आता यामध्ये 2 ग्लास थंडगार दूध घालूया. आता या ठिकाणी यामध्ये गरजेनुसार साखर घालायची आहे. तुम्ही यामध्ये साखर नाही घातली तरीसुद्धा चालेल, कारण आपण यामध्ये खजुराचा वापर केला आहे. अर्धा लहान चमचा वेलची पूड घालायची. वेलची पूड घातल्यामुळे ह्या मिल्कशेकची चव खूपच छान लागते. ब्लेंडरने हे सर्व एकत्र व्यवस्थित ब्लेंड करून घेऊया. हे मिल्कशेक खूपच पौष्टिक असून तुम्ही हे मिल्कशेक उपवासाला तर घेऊ शकताच, त्याचबरोबर तुम्ही हे मिल्कशेक मुलांना बाहेर खेळायला जाताना सुद्धा देऊ शकता. हे मिल्कशेक करताना आपण यामध्ये ड्रायफ्रूट्स टाकले आहे, त्यामुळे हे मिल्कशेक घेतल्यावर बऱ्याच प्रमाणात एनर्जी मिळते.
या ठिकाणी उपवासाचं मिल्कशेक तयार झालेला आहे. सहावा पदार्थ आपण उपवासाला करणार आहोत तो म्हणजे राजगिऱ्याचा शिरा.
राजगिरा शिरा करण्यासाठी मी कढईमध्ये एक मोठा चमचा साजूक तूप घेतले आहे. तूप मेल्ट झाल्यावर या ठिकाणी एक लहान वाटी राजगिरा पीठ घालूया. माझ्या घरी राजगिरा होता, तो थोडा मी कढईमध्ये गरम करून त्याची मिक्सरमधून पावडर केली आहे. राजगिरा फक्त गरम करायचा आहे, भाजून नाही घ्यायचा. राजगिरा पीठ बाजारामध्ये सहज अवेलेबल होते. बाजारामध्ये मिळणारं राजगिरा पीठ थोडं बारीक असतं, म्हणून मी घरीच मीडियम बारीक पीठ करून घेतलं आहे. मंद ते मीडियम आचेवर राजगिरा छान भाजून घ्यायचा आहे. राजगिरा हा अतिशय पौष्टिक असून यामध्ये कॅल्शियम, प्रोटीन्स, आयरन अजून बऱ्याचशा पौष्टिक घटकांचा समावेश असतो. त्यामुळे उपवासालाच नव्हे तर एरवीसुद्धा राजगिऱ्याचा शिरा तुम्ही खाऊ शकता. हा खूपच हेल्दी आहे. जवळपास 7 ते 8 मिनिटांनंतर राजगिरा छान भाजून झाला आहे. तुम्ही पाहू शकता राजगिरा छान तांबड्या रंगापर्यंत छान भाजून झालेला आहे. आता यामध्ये गरम पाणी घालूया. मी ज्या लहान वाटीने राजगिरा पीठ घेतले होते त्याच वाटीने 3 वाटी गरम पाणी घेतले आहे. आता हे चम्मचने व्यवस्थित परतून घेऊया. पाणी आटल्यावर लगेच साखर घालायची आहे. साखरसुद्धा मी त्याच लहान वाटीने 1 वाटी साखर घेतली आहे. साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर राजगिरा पिठामध्ये एकजीव होईपर्यंत छान ढवळून घ्यायची आहे. साखर पिठामध्ये छान एकजीव झाल्यानंतर यामध्ये अर्धा लहान चमचा वेलची पूड घालूया. वेलची पूड घातल्यामुळे राजगिरा शिऱ्याची चव खूपच छान लागते. तुम्ही बघू शकता एकदम मऊ लुसलुशीत उपवासाचा पौष्टिक व चविष्ट राजगिऱ्याचा शिरा तयार झालेला आहे.
वेळात वेळ काढून तुम्ही माझ्या ह्या सर्व रेसिपीज बघितल्या त्याबद्दल तुमचे मनापासून आभार. पुन्हा भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत सखी संगिनी किचनच्या पुढल्या भागात. धन्यवाद.